लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
प्रभाग क्रमांक 6 मध्ये भारतीय जनता पार्टीतर्फे आज हनुमानवाडी परिसरात भव्य चौक सभेचे आयोजन करण्यात आले. भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार मनीष सुनील बागुल, चित्रा जगन्नाथ तांदळे, वाळू विश्वनाथ काकड आणि रोहिणी बापूशेठ पिंगळे यांच्या प्रचारार्थ ही सभा घेण्यात आली. भाजपच्या चारही उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करण्याचा ठाम निर्धार या सभेत व्यक्त करण्यात आला. यावेळी सुनील बागुल आणि स्थानिक नागरिकांनी भाजपच्या उमेदवारांना विजयी करण्याचे आवाहन केले.
उपस्थित सर्व बंधू भगिनी मातांनी, निवडणूक एकदम जोरात चाललेली सगळीकडून आणि बऱ्याच दिवस वाट पाहिली आपण निवडणुकीची. साधारण 9 वर्ष होत आले, पहिली निवडणूक झाली ना आताच्या निवडणुकीनंतर, आणि ह्या मधल्या 9 वर्षामध्ये बरेच लोक प्रयत्न करत होते, बरेच लोकांनी वर्गण्या दिल्या. प्रत्येकाला वाटतं भंडारा केला, वर्गणी वाढली, नवरात्र केलं, गणेशोत्सव केलं का नगरसेवक होतो. मी अख्ख्या नाशिक जिल्ह्यामध्ये वर्गणी वाटतो, मी तर खासदारच व्हायला पाहिजे, बरोबर आहे ना? माझ्याकडे कोणत्याही गावचा माणूस येतोय, कोटम गाव असेल, इकडचा असेल, निफाडचा असेल, मंदिर पाहिजे, मी सगळ्यांना देत राहतो. तर लोकांचे एक गैरसमज आहे, लोकांना असं वाटतं का एक मित्रमंडळ ताब्यात ठेवायचं आणि माझं खूप वर्चस्व आहे, माझं खूप चलती, असं नाही. लोकांचं खरं सुख काय, दुःख काय हे समजलं पाहिजे. लोकांची खरी अडचण काय ती समजली पाहिजे. कोणाच्या कुटुंबामध्ये जर एखादा माणूस आजारी असेल आणि त्या कुटुंबाकडे पैसे नसतील आणि त्या कुटुंबाला एक टेन्शन येऊन जातं. एखाद्या घरामधला कर्ता पुरुष जर अचानक आजारी पडला तर त्याचं मेडिकल करायचं आहे, त्याचं सोनोग्राफी करायची आहे, त्याचं स्कॅन करायचं आहे, तर त्या टायमाला त्याच्या घरामध्ये जे मुलं असतात, ती बायको असती, ती इतकी घाबरून गेलेली असते का नक्की काय करायचं. काही काही कुटुंबामध्ये तर त्यांना कळत पण नाही.
का आता ह्या कोणत्या आजाराचं निदान कसं करायचं. मग अशा वेळेला जो तुमच्या कुटुंबाला मदत करेल, जो माणूस तुमच्या घरातल्या कुटुंबासारखा येईल, त्याच्या पाठीशी तुम्ही उभं राहिलं पाहिजे.
मी सर्व नागरिकांना, मतदारांना आवाहन करतो की येत्या 15 तारखेला आपल्या चारही उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून देण्यासाठी सर्वांनी एक निश्चय करावा आणि चारही भारतीय जनता पार्टीचे उमेदवार कसे निवडून आणता येतील हा सर्वांनी ठाम निश्चय करावा. जर आज बघायला गेलं, आपल्या प्रभागाचा विचार केला तर आज आपल्या प्रभागामध्ये आपल्या बागुल मावशींनी, भिकूबाई बागुल मावशींनी प्रत्येक वेळी नगरसेवक असताना खूप चांगली कामं केली आहेत. या भागातील रस्ते असो, पाण्याचा प्रश्न असो, स्वच्छतेचा प्रश्न असो, समाज मंदिर असो किंवा मंदिरांचे सभा मंडपाचे कामं असो, अनेक कामांमध्ये वयाने ज्येष्ठ असतानाही मावशींनी खूप चांगल्या प्रकारे कामं केली. कोरोना काळामध्ये जर मावशींचा बघायला गेलं तर मावशींनी थेट पंतप्रधानांना सुद्धा पत्र पाठवलं होतं. कोरोना काळामध्ये जो फेरीवाला, रिक्षावाले, जो रिक्षा चालक अशा वंचित घटकासाठी केंद्र सरकारने काहीतरी आर्थिक मदत केली पाहिजे, यासाठी या माऊलीने थेट पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांना सुद्धा पत्र पाठवलं होतं आणि त्यांच्या पत्राची दखल घेऊन केंद्र सरकारने या वंचित घटकासाठी काही मदत जाहीर केली होती. त्याचबरोबर आपले संजय बाबा बागुल ज्यावेळी नगरसेवक होते, त्यांनी सभापती असताना त्या काळामध्ये सुद्धा त्यांनी आपल्या प्रभागामध्ये जे विकास कामं केली ते विकास कामं खूप खूप चांगली विकास कामं झालेली आहे. त्यानंतर आपले डॉक्टर जगन्नाथ तांदळे ज्यावेळी नगरसेवक होते त्यांनी सुद्धा त्यांच्या काळामध्ये मखमलाबाद परिसर असो, मळे परिसर असो, त्या भागामध्ये खूप चांगली कामं केलेली आहेत.
या चौक सभेला सुनील भाऊ बागुल, संजय बागुल, सामाजिक कार्यकर्ते निवृत्ती शिंदे, अमित शिंदे, विश्वास खैरनार, राजू काका इंगळे, रामचंद्र आहेर यांच्यासह भाजपचे उमेदवार चित्रा जगन्नाथ तांदळे, रोहिणी बापूराव पिंगळे, वाळू पहिलवान काकड आणि मनीष सुनील बागुल हे उपस्थित होते. शुभम तोडकरी, nashik news, Nashik.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.